हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींनी तर पूर्ण कराव्याच, पण तुम्हाला चांगलं आरोग्य देखील प्रदान करावं. कारण जेव्हा आपलं आरोग्य चांगलं असतं तेव्हाच आपल्या चांगल्या इच्छा पूर्ण झाल्या तर त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो, बरोबर? म्हणूनच स्वामींना मी प्रार्थना अर्पण करून आजच्या विषयाकडे वळते. आपण पाहत आहोत उत्पत्ती एकादशी म्हणजे उत्पन्न एकादशी जी आहे कार्तिक महिन्यामध्ये येणारी, चातुर्मास संपल्यानंतर पहिल्यांदाच आलेली ही एकादश जी आहे ती उत्पत्ती एकादशी. म्हणजे काय होतं, चातुर्मासानंतर भगवान विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार आपल्या हातात घेतात आणि जी आहे आत्ता सव्वीस नोव्हेंबरला येणारी एकादशी ती खूपच अशी चमत्कारिकरित्या आपण साजरी करणार आहोत. यामध्येच तुम्हाला पंचवीस नोव्हेंबरला मध्यरात्री एक वाजून एक मिनिटांनी ही तिथी सुरू होत आहे. तर सव्वीस नोव्हेंबरचा अखंड दिवस ही उत्पत्ती एकादशी साजरी केली जाते. चला तर मग जाणून घेऊया काय असणार आहे या एकादशीचं महत्त्व आणि कथा. कारण कथा जरी ऐकली ना तुम्ही तरी तुम्हाला त्या एकादशीच्या व्रताचे पुण्यफळ प्राप्त होते. मोठी एकादश आहे ही. पंढरपूरची यात्रा झाली, आता आळंदीची यात्रा आहे, त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींचा जो समाधी सोहळा आहे म्हणून ही एकादश अतिशय महत्त्वाची आहे. बरेच भाविक पायीवारी पुन्हा एकदा करून आपल्या आळंदीमध्ये येतात आणि ठिकठिकाणी संजीवन समाधीचा सोहळा जो कळस हलतो ना ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या वेळेस, तो अत्यंत छान असा अनुभव देणारा देखावा असतो. तर तुम्ही जरूर आळंदीमध्ये हा देखाव बघावा. कारण कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणतात. जर तुम्ही हा उपवास धरला वर्षातून एकदा तर हे व्रत केल्याने शंखोदर तीर्थात स्नान करून भगवंताचे दर्शन घेतल्याने जे पुण्य प्राप्त होते ना तेवढेच पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर बघूया यामागील कथा काय आहे आपल्या शास्त्रामध्ये. तर गोष्ट ऐकली ना खूप छान वाटतं आणि कळतं त्या मागच्या दिवसाचं महत्त्व. म्हणूनच एकदा सत्ययुगामध्ये काय झालं, मूर नावाचा राक्षसाचा जन्म झाला. तो खूप भयानक होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्र, आदित्य, वसु, वायू, अग्नी इत्यादींचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले. तेव्हा इंद्रासह सर्व देव भयभीत झाले आणि घडलेली संपूर्ण घटना भगवान शंकरांना सांगितली की मूर राक्षस सर्व लोकांना म्हणजे देवातील सर्व लोकांना मृत्यू लोकांमध्ये पाठवत आहे भटकण्यासाठी, म्हणून आम्ही सर्वजण खूप घाबरलो आहोत. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तिन्ही जगाचा स्वामी आणि भक्तांच्या दुःखांचा नाश करणारा असा भगवान विष्णू परमात्मा, तुम्ही त्यांच्याकडे जा, ते तुमचे दुःख नक्कीच दूर करू शकतील.
आता यामागे या एकादशीची योजना होती, त्यामुळे भगवान शिवशंकरांनी भगवान विष्णूंकडे जाण्याची देवांना आज्ञा दिली. त्यानंतर भगवान शिवशंकरांचे हे शब्द ऐकून लगेचच सगळे देव क्षीरसागरापर्यंत पोहोचले. श्री विष्णू निद्रा अवस्थेत असल्याने पाहून सर्व देवांनी त्यांचे स्मरण केले. देवांचे रक्षण करते मधुसूदन, तुम्हाला नमस्कार, आमचे रक्षण करा. असुरांच्या भीतीने आम्ही तुमच्या आश्रयाला आलो आहे, तर आम्हाला कृपा करा आमच्यावरती. त्या राक्षसांनी आमच्यावर विजय मिळवलेला आहे आणि स्वर्गातून आम्हाला नष्ट करण्याचे ठरवलेले आहेत, त्यामुळेच तुम्ही आमचं रक्षण करा. इंद्रदेवांचे हे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणाले की इंद्र, तो मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला? त्याचे नाव काय? त्याच्याकडे किती शक्ती आहे? तो कोणाच्या संरक्षणाखाली आहे? त्याचे स्थान कोठे आहे? ते मला सगळं काही सांग. तेव्हा भगवान इंद्रांनी सांगितलं की प्राचीन काळी नदीजंग नावाचा एक राक्षस होता. त्याला मूर नावाचा एक अतिशय शूर असा मुलगा होता. त्याचे चंद्रावती नावाचे नगर आहे. त्याने सर्व देवांना स्वर्गातून हाकलून दिले आणि त्या ठिकाणी आपला अधिकार स्थापित केलेला आहे. त्याने इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईश, चंद्र, नैऋत इत्यादींचे स्थान घेतलेले आहे. हे शब्द ऐकून विष्णू म्हणाले, मी लवकरच त्याचा वध करील, संहार करील. तुम्ही सर्व चंद्रावती नगरी जा. असे म्हणत प्रभूंसह सगळे देव चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले. त्यावेळी मूर राक्षस जो होता ना, तो आपल्या सैन्यांसह रणांगणात गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत झाले, सर्व दिशांना पळायला लागले. जेव्हा श्री विष्णू स्वतः रणांगणात आले तेव्हा असुरही शस्त्रे आणि चिलखीत घेऊन त्यांच्याकडे धावले. श्री विष्णूंनी बाणांनी वार केले, अनेक राक्षस मारले, परंतु मूर राक्षस जिवंत राहिला. त्याचे शरीर छिन्न विच्छिन्न झाले होते, पण तो लढत राहत होता. त्याचे युद्ध दहा हजार वर्षे चालू राहिले, परंतु मूरचा पराभव काही झाला नाही. थकून भगवान बद्रिक आश्रमाला गेले. हेमवती नावाची एक सुंदर गुहा होती. भगवान विसाव्यासाठी आत गेले. ही गुहा बारा योजना लांब असून तिला एकच दरवाजा होता. भगवान विष्णू योगनिद्रेच्या अधीन झाले. मूर देखील मागे गेला त्यांच्या आणि भगवंतांना झोपलेले पाहून त्यांना मारायला तयार झाला. त्यांनी योजना केली की मी आता भगवंतांना मारू शकतो. तेव्हा भगवंताच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली. देवीने मूळ राक्षसाला आव्हान दिले, त्याच्याशी युद्ध केले आणि त्याचा अंत केला. जेव्हा श्रीहरी योगनिद्रेच्या कुशीतून जागे झाले तेव्हा सर्व काही जाणून घेतल्यावर त्यांनी देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला आहे, म्हणून तुझी उत्पन्न एकादशी या नावाने सर्व भक्त पूजा करतील आणि त्यांना या एकादशीचं खूप चांगल्या रीते फळ प्राप्त होईल. ज्यांचा ज्यांचा या गोष्टीमध्ये विश्वास आहे त्या सगळ्यांना त्यांच्या पराभव ज्या गोष्टी करत आहेत किंवा ज्या गोष्टींमध्ये यश मिळत नाहीये ना, तर त्यांना या व्रताने आणि ही कथा ऐकल्याने यश मिळू लागेल असं सांगितलं आणि त्यामुळेच उत्पन्ना एकादशी ही साजरी केली जाते. तर ही कथा कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहिती आणि गोष्टींसाठी तुम्ही जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.